चाललं.
हो ना, यायला लागलो ना.
तो लाईट चालू झालं नाही का आणखी?
झाली ना चालू. येऊ दे माणसं, येऊ दे ना.
लाईट खराब.
नमस्कार मित्रांनो. बोला, झालं का जेवण?
तू बोलली तर मोटर तिथं.
हा.
तू बोलली तर ऐकू येतच नाही.
हो ना. बघा शेतकऱ्याचे किती कष्ट आहे मित्रांनो. थंडीत यावं लागायला लागलंय गव्हाला पाणी द्यायला.
रात्रीचे किती वाजले?
रात्रीचे 9 वाजलेले आहे मित्रांनो. आता लाईट आलेली आहे.
खूप थंडी पडलेली आहे.
मरणाची खूप अशी थंडी पडली बर्फासारखी. पण शेतकऱ्याला जावं लागतं पाणी द्यायला. नोकरीवाले मस्त घरात झोपी.
मी फक्त शेतकरीच करू शकतो.
शेतकरीच असं हे काम करू शकतो फक्त.
हम्म.
याच्यावर उद्या एक व्हिडिओ बनवतो मी आता.
हा.
बोला.
आता कोण कोण दारे धरायला चालले सध्या शेताला?
हम्म?
सध्या दारे धरायला कोण कोण चालले शेताला?
काय करायचं?
थोडा रुई उभा इथं. चाल.
तुला आवाज येतो त्याच्यात.
हा.
तुला आवाज येतो त्याच्यात. बोला मित्रांनो. बघा शेतकऱ्याची किती थंडीत दारे धरायला जावं लागतंय.
चाल लवकर मोटर चालू करायची आपलं.
नवीन असेल तर चॅनलवर सबस्क्राईब करा. लाईक करायला अजिबात विसरू नका. चला म्हणलं थोडीफार लाईव्ह घ्यावं.
हा,
हा.
कोणी?
किती?
बंद प्रेम झालं बाबा आता यायला. हा जरा जरा पळायला लागली ते.
तिकडं पाया लागला बोला इकडं.
अरे काय खेकडे मासे धर जरा.
अजून ते आलंच नाही.
योगेश बोला.
या किट पाणी किती घे?
लाईव्ह चालू आहे का लाईव्ह?
लय मोठे.
पडची.
हो.
दीपकला शूटच नाही.
मला आता ह्या महिन्यात पुढच्या
सोयरे इकडे कसं काय?
इथून यावं लागतं, इथं येतो माझ्या संग.
हा, असं आहे का?
तिकडे जायचं का परत?
का ते आमची फुलटू असती.
हा हा.
दारू मध्ये मागच्या मागे पडायची ती डुलत.
बराबर बराबर.
आलं नाही पुरली.
हा, मग आम्ही पूर्ण
मळ्यात जायचं का तिथं?
हायवे होईन 5 लाखाची आणि त्याची बायको म्हणून द्या 10 लाख.
त्याच्यापेक्षा नसलेले बरे.
हा.
का तिथं बिजीत खराब होत संध्याकाळी बिजीत.
दीपक, उद्या घ्यायची तुला?
हा?
उद्या घ्यायची तुला?
मला नाही उद्या नाही.
हा. हा.
नाही ते मोठं पेरलं होतं पहिले वळूनच होतो बंद.
हा.
आता अलीकडे आलं की तिथं मग अलीकडे वावर आंब्याचं.
आंब्याची पुढे आलो म्हणे.
हो, उद्या त्याकडे एक झोप लागेल तिथं.
हो.
तो रेट वळूनच होतो.
दोन झोपा होत्या.
मग तो रेट वळूनच होतो ना.
कोरड्याचं पेरतो का?
हो, वळून त्याला लय लांब जाईल ना महाराज.
हो.
दोन दोन चार दिवस टाइम परत दोन दोन झोप लावलं पुरतं. आता काय यायचं मुक्याचं पाणी झालं आणि काही झालं की मग काय 15 दिवस कामच नाही वाल.
हा हा.
बोला मित्रांनो.
इथं माझं इथं
हो ना.
लवकर चाल, मोटर चालू करायची आपली.
हो ना, मोटर चालू करायची, डबल लाईन जाईन.
मी टपापाशी बसतो, तू पाण्यात जाय.
हो ना. शेतकऱ्याचे किती कष्ट आहे भाऊ, काही मिळेल का?
चौदा हरायचं.
शेतकऱ्यांना पिकवलं तर सगळं जग खातंय, बरोबर का? शेतकऱ्यांना पिकवलं तर नोकरीवाले काय खातील?
ते पिझ्झा बर्गर खातील.
हा. हा.
Pizza burger.
बरोबर आहे की नाही?
बॅटरी बी उतरलेली आहे. बॅटरी चार्जिंग नाही झाली आज.
आप हा.
बॅटरी आणली का? दुसरी बॅटरी आणली का?
नाही, बॅटरी नाही आणली.
असं आणि
बोला भाऊ पवार दादा.
मस्त उरला, छान उरला. पंजन लागते.
जय महाराष्ट्र. बर, धन्यवाद भाऊ. छडे कोण आणून टाकले रे?
काही नाही, प्लस टाकले ना पाणी चालू.
हे पहा मित्रांनो, छडे आणून ठेवले आम्ही आता. आता लगेच
जोरदार कर तू.
जोडजाड करतो आम्ही आता. चला या जोडजाड करू लागाल मित्रांनो.
झालं का जेवण भाऊ? पवार दादा.
काळे, काय काळे?
हो भाऊ, जेवण झालं माझं. आलो रानात, गव्हाला पाणी द्यायचंय. बोला. काय मिळे? बोला मित्रांनो, शेतकऱ्या संघ.
ठीक आहे, चल चल चाल इकडे.
पडली बॅटरी. बोला, काय चाललं मित्रांनो? काय नाही, बघा. मक्का.
चल बा, मक्काला पाणी द्यावं लागतं गड्या परत.
हो ना, मक्काला पाणी द्यायला लागतं आपल्याला आता.
मका सगळं जडतो का?
छेड्या जोडायच्या का मक्काला?
जडतो का खालून?
बर.
इतक्या रातच्या आणतो.
हा.
इतक्या रातच्या आणतो का?
मग त्याला काय आता, पाणी तर द्यावंच लागणार ना आपल्याला.
उद्या लाईट राहत नाही दिवसा.
आपली लाईन तुला माहित नाही कशी आहे. बोला मित्रांनो, शेतकऱ्यासंग दोन शब्द. नवीन असेल तर चॅनलवर सबस्क्राईब करा. हे बघा, आता इथं आपल्याला मोटर चालू करायची आता.
हा तुकडा कस का पडला पाय पाचता? अय यार, हे पहा शेतकऱ्याचे किती हे पहा, ताराला हे करणं लागतंय. बघा किती जीवावरच आहे शेतकऱ्याचं, पण शेतकरी घाबरत नाही, काही नाही. केली मोटर चालू, तिकडे चाललो आम्ही आता पाणी पाहायला. मी तिकून येतो. किती शेतकऱ्याचे हे. बोला मित्रांनो. आमचे दादा आप्पा आलेले. नमस्कार भाऊ म्हणतात. नमस्कार भाऊ, आलोय रानात पाणी द्यायला. झालं का जेवण तुमचं भाऊ? 4 नंबर लाईक केलं, धन्यवाद धन्यवाद. आमचे पवार दादा आलेले, नमस्कार. योगेश भाऊ म्हणते नमस्कार नमस्कार. हे बघा चांदू मामा, धन्यवाद भाऊ धन्यवाद. काय चाललं काय नाही? लाईक करा, नवीन असेल तर चॅनलवर सबस्क्राईब करा. बोला. चला म्हणलं थोडीफार लाईव्ह घ्यावं सोशल मीडियावर बोलायला. बोला मित्रांनो, काय चाललं काय नाही? नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. त्या पात्यातून आपण मोटर चालू केलेली आहे. आता इकडे पाणी चालू आहे, तुषार लावलेले आहे आपण गव्हाला. बोला. वरती 5 जण आलेले आहे, 4 लाईक आलेले आहे.
पटापट लाईक का.
बोला, काय चाललं दादा? आप्पा, झालं का जेवण? हम्म?